तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आहेत, त्यामुळे परिवर्तन आघाडी झालेले आहे. ग्रामीण भागामध्ये या निवडणुका खूप कार्यकर्त्यांसाठी आणि लोकांसाठी, गावकऱ्यांसाठी महत्वाच्या असतात, कारण गावाचा विकास जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून होत असतात. अशा सोबत ठाकरे गटाचे नेते सुरेश बोराडे सर, स्वागत आहे. कशा प्रकारचं सध्या रॅली, प्रचार सभा सुरू झालेल्या आहेत?
आता या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून व्यानगाव पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोक आता मागच्या वेळेला जगदीश ठाकरेंची उमेदवारी पडल्या असल्या कारणाने आता त्यांना न्याय देण्यासाठी व्यानगाव पंचायत समितीचे सर्व कार्यकर्ते मन मन धनाने आणि सर्व एक त्यांना आशीर्वाद देण्याकरता निवडून येण्यासाठी काम झटत आहेत.
काय कोण कोण पक्षामध्ये सहभागी आहेत, कशा प्रकारचं परिवर्तन आघाडी झालेले आहे?
कर्जत याच्यामध्ये आज तालुक्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गट आणि उबाठा गट यांची परिवर्तन विकास आघाडी झालेली आहे. या विकास आघाडी झाल्यानंतर कर्जत तालुक्यामध्ये एक नवन विच निवार विचार, नवी ताकद आणि कार्यकर्त्यांना आवश्यक वाटलेली दोन जोडी सुधाकर भाऊ घारे आणि नितीनदादा सावंत यांच्या माध्यमातून राजकारणाच्या पलीकड कर्जतला जे हवा आहे असं राजकारण या जोडीमार्फत चांगलं विकासाचं राजकारण होत आहे. त्याकरता सर्व जनता, मायबाप त्यांच्या मागे असून त्यांचे सर्व उमेदवार पंचायत समिती सहा बारा उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे सहा उमेदवार हे निवडून येतील अशी लोकांची आशा असे बोललं जात आहे. त्या कारणाने सर्व लोक त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
सर, कर्जतचं राजकारण बिघडलंय, काय सांगाल? काय तुमच्या नेत्याला अडकवण्याचा प्रयत्न करताय, काय सांगाल?
कर्जत खालापूरमध्ये जे राजकारण चालू आहे त्या राजकारणाला प या मतदारसंघामध्ये एक बदल व्हावा, परिवर्तन होण्यासाठी सर्व लोकांची इच्छा आहे. कारण इथं या कर्जत तालुक्यामध्ये अनेक घडामोडी होतात, राजकारणाच्या पलीकडे घडामोडी होत असतात, त्यामुळे खूप कार्यकर्त्यांना त्रास होत आहे. तो त्रास कुठेतरी थांबला पाहिजे. त्याकरता परिवर्तन विकास आघाडीच्या मागे सर्व कार्यकर्ते एकजूट एक दिलाने एकजुटीने कुठलाही मतभेद न ठेवता, तो उबाठाचा आहे किंवा राष्ट्रवादीचा आहे आणि इतर पक्ष सुद्धा, शरद पवार चंद्र गटातले पक्ष, इतर पक्ष, शाखा पक्षातली सर्व जुनी मंडळी या विकासाच्या मागे माध्यमातून सर्व या जोडीच्या मागे ठामपणे उभे आहेत. आणि या कर्जतचा एक नवा विचार का बाबा ह्या हा जो विचार चाललाय त्याच्या मागे आपण या नेत्यांच्या मागे उभे राहावं असे मतदार आणि पब्लिक लोकांचं म्हणणं आहे. त्याकरता या दोन्ही जोडींना मला माझ्या मते तालुक्यामध्ये चांगला भरघोस प्रतिसाद मिळत आहे.
तुमच्या नेत्यांना अडकवलं जातं, अशा प्रकारचं राजकारण हे कर्जतच्या राजकारणामध्ये असं होत नव्हतं. तुम्ही अनेक वर्षे शिवसैनिक आहात, ज्येष्ठ नेते, कोण होत आहे, कशा पद्धतीने राजकारण करण्याचा डाव आखला जातोय?
खरं तर या सामान्य कार्यकर्त्यांना या तालुक्यामध्ये आजपर्यंत मी जवळजवळ वीस पंचवीस वर्ष काम करत आहे. उबाठा गटाचा विभाग प्रमुख म्हणून पंचवीस वर्ष काम केलं, पण या राजकारणामध्ये असं कधी पाहिलं नाही. कुठल्याही पक्षाचं असलं तर दिलखुशपणाने कार्यकर्ते एकामेकाचे पराभव स्वीकारायचे, एकामेकाचे विजय स्वीकारायचे. पण या ठिकाणी हे राजकारण वेगळ्या पद्धतीने चालू असल्यामुळे सर्व कार्यकर्त्यांचं असं मत आहे की बुवा हे राजकारण कुठं तरी चांगल्या वेगळ्या दिशेने चालून जाऊ नये. सर्व मतदार लोकांच्या मतामध्ये एक मनामध्ये एक खंत निर्माण झालेली आहे की बाबा हे असं राजकारण करून आपल्या गावात तालुक्याचा विकास होणार नाही किंवा आपली प्रगती होणार नाही. एक विचार कुठंतरी फोडून दाव फोडायला पाहिजे किंवा त्यांच्या विचाराला कुठं थांबलं पाहिजे म्हणून सर्व एकत्र परिवर्तन विकासाच्या आघाडीच्या माध्यमातून हे सर्व लोक एकत्र येऊन या हा याला कुठंतरी चांगला विकासाचा चांगला विचार, चांगला राजकारण या तालुक्यामध्ये घडावं किंवा भयमत राजकारण व्हावा यासाठी सर्व कार्यकर्ते झटलेले आहेत.
हे पाहिलं सुरेश बोराडे होते, त्यांनी सुद्धा सांगितलं विकासाचे मुद्दे असतील, कर्जत मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने राजकारण केलं जातं, यांनी अनेक उदाहरण दाखवलेले आहेत, त्यामुळे मतदार याचा विचार करतील असं त्यांचं म्हणणं आहे. खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला सुद्धा आभार.
नमस्कार.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.